तर नमस्कार मित्रांनो, आज रानात आलो आहे. इकडं आपला नंद्या आहे सोडेल, घासबीस न्यायला आलो आहे. आणि आज काही रान ओढायचं आहे, पण दिवस तर बरं आता जायला आलेलं आहे. इकडं घास कापायचं काम चालू आहे मम्मीचं. पण मग चला, सगळ्यात शेवट तुम्हाला थोडी बैलगाडीची पण माहिती द्यायची एक टांग्याची, ते देऊ शेवट मग. आणि घेऊ आता खोरं बिरं घेऊ, कारण खोरं तर घासातच टाकितले. आणि बरेचसे जण विचारित्या का आपलं गाव कुठलं, आपलं नाव काय. तर आपलं नाव म्हणजे माझं नाव <laughs> Pruthviraj Mangude आणि मी राहणार तसा केंद्र बुद्रुकचा आहे. म्हणजे शनी शिंगणापूरपासून तरी जवळजवळ सतरा अठरा किलोमीटर येईल शनी शिंगणापूरपासून. म्हणजे सोनईजवळच ब्राह्मणी, ब्राह्मणीपासून काही चार किलोमीटरवर आपलं गाव आहे, जवळच आहे. आले तर कधी आपल्याला मॅसेज करा, करू खर्च पाणी काहीतरी तुम्हाला. आता सापडू खोरं वर थोडंसं राहिलेलं आहे रान बांधायचं, तेवढं बांधून तर घ्यावंच लागेल आता, कारण आता कापूस लावायची म्हणजे सीझन लवकर आलं आहे, आता जवळ चाललं आहे, त्यामुळे आता रानं बिणं तर लवकर तयार करावं लागतीलच. खोरं आपला घास खोरं इथंच टाकलेलं आहे, सापडावं लागेल लवकर. काय वेळेस काय होतं, आपण खोरं द्यात इकडं टाकून पण आपल्याला सापडत नाही. अग्गा खोरं काय सापडा ना, इथंच ठेवलं होतं आणि गेलं कुठं गेलं आणि चालू एकदा मग कुठं नसेल गेलं, कुठं आहे खोरं? इथं ठेवलं होतं मी. आड्या दांडाला का? आड्या दांडाला मी म्हणली बघ आता सापडत आहे. हम्म, सापडलं. हे इकडं आपली वांगी सकाळीच तोडलेली आहे मार्केटला न्यायला, त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही. आता लेबर लावलं होतं, आपण घेऊ आता तेवढं राहिलेलं रान ओढून थोडंच आहे आता. असा दिवस पण गेला आता, पण जेवढं होईन तेवढं ओढावं तर लागेनच. त्या दिवशी बघा इकडं असे नाकडं बिकडं एकदम मोकळे गेले असे प्लॉट आणि आपण एक एक प्लॉट तयार करीतो. याच्या सारी पद्धतीने आपल्याकडे कपाशी लावली जाते.
आणि आपल्या भागात सध्याला पाणी आहे, म्हणजे आपल्याला पाण्याची कधी एवढी कमतरता नाही पडत. त्यामुळे दरवर्षी आपली कापसाची लागवड पावसावरनं राहता, म्हणजे अगोदरच केली जाते, पावसाच्या अगोदर. हे बघू शकता असे प्लॉट वगैरे तयार केले जाते आपल्या इकडं. असे इथे एक दबार म्हणजे इथं पाणी लावलं काही हा प्लॉट भरत असा. तुमची इकडं कशी लावता कपाशी ते कमेंट करून नक्की सांगा आपल्याला, म्हणजे आपल्याला कळेल तरी कोणत्या भागात कशी कपाशी लावली जाते, सरीनी का ट्रिपद्वारे का असून वेगळ्या कशा पद्धती आहे समजतीलच आपल्याला. पुढं इथपर्यंत झाले वडून, उगा दोन भारतीची नाकड राहिले आपली वडायची, तेवढे नाकड तर वाढावंच लागतील ना. बरं तुम्ही आपली video कुठून बघताय तेवढं कमेंट करून नक्की सांगा, कारण कळते की आपल्याला पण आपला video कुठपर्यंत पोहोचतोय नेमकं. हे काय आलं, एवढे झालेले एवढे राहिलेले आता, म्हणजे अशी नाकड राहते ट्रॅक्टरने काय होतं सरी पाडताना किंवा दंड पाडताना अशी नाकडं बंदच असतात, आणि त्यांना असं मोकळं करून घ्यावं लागतं, म्हणजे प्लॉटद्वारे पाणी पळून गोल फिरू शकतो सऱ्यांमध्ये बाकीचे. एवढं वडायचं आता आपल्याला. हे भारतीयाचे फक्त इकडचे नाकडं, ह्या भारतीय इथली आणि पलीकडून विषय खलास. मग त्याच्यानंतर राहतील फक्त दंड वडायचे आपले. तेवढं एक दिवस परत कधीतरी रानातली काम अशीच करावं लागत आहे. बरं मी वडतो. तर आता आपले आणि आता ह्यो दंड आणि आता ह्यो वरून येणार पाणी आपलं, आणि ह्यो सगळ्यात मोठा दंड लांब लचाक, एवढेच राहिले वडायचे आता.
करू त्याचा पण बुकना कधीतरी. हां, एखाद दिवशी उडून टाकू बुकना त्याचा. आणि किती पण दमेला असलं आणि किती पण घामाला असला आणि किती पण थकेला असलं तर घरी जाताना ह्यो असा व्ह्यू दिसला ना, एक नंबर मन प्रसन्न होऊन जातो. खतरनाकमध्ये आपल्याकडे विषय खतरनाकच असतो, त्याच्यामुळे आपला खतरनाकच असतो. हवी अशी दंड या आडे आणि अशी उभे दंड एक दिवस ओढून घेऊ आपण. आपण म्हणजे तुम्ही तर नाही ना, पण मला सोडावं लागतील ते आता. सध्या जातो आता का गाडीत घास टाकीतो आणि निघतो घरी मग. याला आता आपल्या नंद्यापाशी आलेलो आहे आता आपण. आपला नंद्या कस काय बाई, कस काय बॉडी आपल्या नंद्याची, शिंग बिंग बाशिंग बिशिंग खतरनाक आहे आपला नंद्या बाई. बाशिंग बिशिंग कस काय तेवढं सांगा. तब्येत बिब्येत तसं गडे आपल्यावानीच आहे, किती खा मीडियम मापातच सुधारणार. चला नंद्या तसा लय शहाणा आहे, पण बैलगाडीला थांबत नाही, ती वेगळी गोष्ट आहे. होय माग तर बरेचशा मला आपले शॉर्ट टाकीत होतो आणि ज्या रील्स टाकीत होतो त्याच्यावर आपल्या बऱ्याचशा कमेंट होत होत्या का तुम्ही एक टांग्याची बैलगाडी कोणी बनवली. तर ही बैलगाडी आपण सोनईला बनवली आहे, एकदम ओकेमध्ये बनवली. तशी मोरेश्वर फॅब्रिकेशन म्हणून दुकानाचं नाव आहे. इथं त्यांचा मोबाईल नंबर आहे, त्यांना कॉन्टॅक्ट पण करू शकता तुम्ही. आणि शनी शिंगणापूर पशी दुकान आहे, तिथून काय पाच सहा किलोमीटर अंतर असेल सोनईचं. आणि जरी तुम्हाला म्हणजे जसं काय तुम्ही लई लांबचे जरी असले तुम्ही तुमच्या तिकडं पण बनवू शकता गाडी, वेगळं काय नाही. गाडीत फक्त दोन बैलाची जी गाडी राहते ना तिची अशी पैप बा सेंटरला राहते, अशी सेंटरला. हिच्या सेंटरला नाही फक्त पैप आहे ना, हे बघा आकाच्या थोडं म्हणजे चाकाकडं थोडी पैप थोडे डिस्टन्स ठेवायचं, म्हणजे मध्ये थोडं अंतर ठेवायचं आहे त्याच हे करायचं पिना. आणि साठ आहे ना, फक्त साठ्यापाशी अशी एक हुका लावून द्यायच्या पाईपांना इथं होल मारून, म्हणजे कसं जास्त साठ हलणार नाही. अशी वरून अशी नटं बिटं आवळून द्यायची एकदम ओकेमध्ये, मग कुठं साठ हलत नाही आपलं. आणि एकदम आपली एकदम ओकेमध्ये बैलगाडी तयार होती. एक बैलगाडी म्हणजे एका बैलाची बैलगाडी चारा व्हायला जास्त नाही पण चारा वगैरे व्हायला एकदम ओके होऊन जाईल. मग अशी स्ट्रेट पाईप दोन्ही पण पुढे येतील. आणि ह्यो जू तर तुम्हाला कुठं पण भेटून जाईल, म्हणजे इथं बैल बाजार आहे किंवा घोडेगाव मार्केट आहे, म्हणजे घोडेगावचा बैल बाजार आहे तिथं पण भेटून जाईल, किंवा जिथं बैल बाजार असतो तिथं तर तुम्हाला शंभर टक्के भेटून जाईल.
आता इकडं घासतं का आपल्याला हे मम्मीनी बैलगाडीत मी टाकून घेतो. तर आता मी घेतो गाडी झुपून, कारण गडी आता गाडी भरलेली म्हणल्यावर बघा स्वतःच जाऊन उभा राहिला आहे. त्याला माहिती आहे आता आपल्याला आता घरी निघायचं आहे, त्याच्यामुळे त्याच्या घांगशा चालू झालेल्या आहे. आता घेतो त्याला झोपितो आता, कारण टाईम पण भरपूर झालेला आहे ना आता. याला झोपवलेलंच आहे आणि आता थांबलाय, तसा थांबत नाही. आणि आपलं ह्यो पहिलाच व्लॉग आहे, तर कमेंट करून नक्की सांगा कसा झाला. आणि थोडं शब्दांचं इकडे इकडे झालं तर घ्या ॲडजस्ट करून, कारण पहिलाच व्लॉग आहे आपला, त्यामुळं या समजू शेतकरी म्हणल्यावर होतं थोडंफार इकडे तिकडे. आता मी जातो घरी, तुम्ही घ्या या नजाऱ्याचा आनंद. तर जाता जाता घरी तुम्हाला दाखवतो आता. याला हो हो निघाला लगेच, दमच नाही.
video आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.